नमस्कार, घरोघरी मातीच्या चुलीमध्ये आपण पाहत आहोत ऐश्वर्या तिचं लग्न सारंगसोबत ठरवून घरी आलेली असते. तिच्या आईला तिच्यावरती डाऊट असतो की आपली ऐश्वर्या अशी नाही, तिने आपल्याला एकदाही विश्वासात घेतलं नाही सारंगसोबत लग्न करण्याचे, ती नक्कीच हे सुडाच्या भावनेत करत आहे, मला तिच्यावर संशय येतो आहे. पण सयाजी म्हणतात नाही, आपल्या मुलीने चांगला निर्णय घेतला आहे, ती सांगते ना गावाच्या भल्यासाठी, स्वतःच्या बापाची इज्जत वाचवण्यासाठी तिने हे लग्नाचा निर्णय घेतलेला आहे. पण आईला हे खरं वाटत नाही. इकडे तिने सूड उगवण्यासाठी लग्नाचा घाट घातला आहे हे कोणालाही ठाऊक नाही. इकडे लग्नाची तयारी करण्यासाठी नानासाहेब मुलाला पैसे देत असतात आणि सा रु ऋषिकेश ते पैसे घ्यायला नकार देत असतो. तेव्हा त्याची आई सांगते, अरे घे रे, तुझे बाबा देत आहेत ना, ते घेऊन घे. मग त्यांनी लगेच घेतले. मग बाबा म्हणतात, कसे आईचे शब्द ऐकतात, माझं तर कोणीच ऐकत नाही. तेव्हा तो म्हणतो, आई माझी सगळ्यात जवळची आहे म्हणून तिचं मला सगळं ऐकावं लागतं. आई म्हणते, मला आता सारंगची काळजी वाटत आहे. तेव तेव्हा ऋषिकेश म्हणतो, काही काळजी करू नका, आम्ही आहे ना दोघां त्या दोघांची काळजी घ्यायला. मग त्याची आई म्हणते, तुझ्या सावलीत तो राहिला की तोही तुझ्यासारखा छान संसार करेल. मला काय वाटतंय, त्याची रूम खूप लहान आहे आणि ऐश्वर्या एवढ्या लहान रूममध्ये राहणार नाही, आपण सौमित्राची रूम त्याला त्याला देऊया, थोडी रेनोवेट करून घेऊ, असंही ती बोलते आणि ऋषिकेश त्याला होकार देतो, लवकरच तयारी करतो असं बोलून निघून जातो. इकडे काका ओवीसोबत खेळता खेळता पत्त्यांचा बंगला बनवतो. हात थरथरतोय. काका काय रे, काय झालंय? ओवी विचारू लागते, तू त्या बॅड आंटीशी लग्न करणार आहे म्हणून तुझा हात थरथरतोय का? नको करू ना त्या बॅड आंटीशी लग्न. असं म्हटल्यानंतर सारंग म्हणतो, हे तुला कोणी सांगितलं? पणजी आजींनी सांगितलं. असं म्हटल्यानंतर तो म्हणतो, ती आता बॅड आंटी नाही, ती आता आपली आंटी होणार आहे, तिला असं बोलायचं नाही, प्रॉमिस कर. मग ओवी त्याला प्रॉमिस करते, पुन्हा असं बोलणार नाही. दोघंजणं तिथे बोलत असताना जानकी येते आणि दोघं खानाखुणा करतात, गप्प बसतात. जानकी म्हणते, मला बघून का असं करत होते? तेव्हा ओवीला ते रूममध्ये पाठवतात. मग जानकी सारंगशी बोलण्यासाठी बसते. मला वाटते भाऊजी तुम्ही निर्णय बदलावा असं जानकी सारंगला सांगते. लग्न करायला ती तुम्हाला मॅच नाही. तेव्हा तो म्हणतो, मला ह्या गावाच्या भल्यासाठी, ही दुश्मनी मिटवण्यासाठी हे लग्न करावंच लागेल वहिनी. ती म्हणते, तुमच्यावर कसलीही जबरदस्ती नाही, अजूनही तुम्ही लग्न मोडू शकतात. पण सारंग म्हणतो, मी सगळ्यांसमोर हो माझा होकार दिला आहे आणि आता मी फिरणार नाही, कारण मी ह्या दुश्मनीचा सगळ्यात मोठा साक्षीदार आहे. आता जे काही दुश्मनीमध्ये होईल ते माझं एकट्याचं होईल, तुमचं कुणाचंही होऊ देणार नाही. मी माझा स्वतःचा बळी देणार आहे ह्या लग्नासाठी. पण जानकी त्याला समजवत असते, मला असं वाटतं तुम्ही लग्न करू नये, नकार द्या, मी तुमच्या पाठीशी आहे. पण सारंग म्हणतो, नाही, आता तू मला साथ दे ह्या लग्नामध्ये मला यशस्वी होण्यासाठी. इकडे ऐश्वर्याला भेटायला तिची आई रूममध्ये येते. तू का लग्न करताय म्हणून तिला जाब विचारते. खरं कारण सांग असंही ती बजावून बोलते. तेव्हा ती म्हणते, ह्या गावाच्या आपल्या बाबांच्या भल्यासाठीच मी हे लग्न करते, आपली इज्जत वाचावी म्हणून. पण आईला हे मान्यच नसतं. तू खोटं बोलती म्हटल्यानंतर ती खूप चिडते. हो ऐक, मी का लग्न करते, जानकीवर सूड उगवण्यासाठी करत आहे मी हे लग्न. ती जानकी खूप मोठा मिरव मोठेपणा मिरवते ना, तिची जिरवायची आहे मला. आणि सौमित्र मला सोडून गेला, मला नकार दिला त्याने, त्या त्यालाही मी इतक्या सहजासहजी सोडणार नाही. तिची आई सयाजीराव समोर ऐश्वर्याला घेऊन येते आणि म्हणे त्यांना म्हणते, मी म्हटले होते ना ही मुलगी सूड उगवण्यासाठी लग्न करत आहे, गावाच्या आणि तुमच्या भल्यासाठी नाही. हे ऐकल्यानंतर सयाजी तडकन उठतात आणि मुलीला प्रश्न विचारू लागतात. तेव्हा ती म्हणते, ती जानकी आपल्या इथे मोठा मिरवायला आली होती, मोठेपणा गावाचं भलं करायला आली होती. आता तिचाच डाव तिच्या घरात मी उलटवला. आता मी तिथे जाऊन बोलले, मला गावाचं आणि तुमच्या दुश्मनीचं मिटवण्यासाठी हे लग्न करायचं आहे, मी मोठेपणा घेणार आणि इथून पुढे मी जानकीला प्रत्येक गोष्टीत मात देणार, मला त्यासाठीच हे लग्न करायचं. हे सगळी कबुली तिने बाबांसमोर दिलेली आहे. इकडे जानकीला राहून राहून मनामध्ये सारखं वाटतंय की कुठलं तरी संकट येणार. ऐश्वर्या जशी दिसते तशी नाही, तिने कुठ तिला त्याची चाहूल लागलेली आहे. इकडे ऐश्वर्याच्या आईला खूप भीती वाटत असते. ती जानकीला फोन लावते आणि म्हणते, मला तुझ्याशी जरा महत्त्वाचं बोलायचं आहे. मग ती म्हणते, बोला ना काकू, काय महत्त्वाचं बोलायचं आहे. ऐश्वर्या तिथे येते, फोन हिसकावते, बंद करते. अगं फोनवरती काय सांगते सत्य, तुला सांगायचं आहे ना, मग आपण प्रत्यक्ष जाऊन बोलूया तिथे. फोनवर सविस्तर बोलता येणार नाही, तुला जे काही बोलायचं आहे ते आपण त्यांच्यासमोर प्रत्यक्ष जाऊन बोलूया म्हणत आईचा हात खेचत खेचत ती रणदिवेंच्या घरी आईला घेऊन येते. सगळेजण त्यांना बघून थक्क होतात, काय झालं असेल ते पाहण्यासाठी लव्हली स्वरा चॅनल नक्की सबस्क्राईब करा.